सिया आंघोळ करायच्या आधी वरती आले.
काय?
आंघोळ कधी करणार?
हा मम्मा, हे भाजी आहे आणि त्या झाडात ना मोठाच्या मोठा फ्रॉक बसला होता, आईने टाकला.
बारा वाजता. हम्म. हम्म.
इकडे आज दाखवते.
काय करताय ग? चल ना खाली. भाजी काय करायची?
झालं आता गवत काढाय काढली, भाजी करायची काहीतरी.
भाजी
चला.
कशाची? तो विचारायला मी वर आले.
अजयला असली शेवग्याची तर आपल्याला शेवची करा फरसाणाची. जा कांदा टमाटर चिरा फरसाणाची तेवढं मधलं बघूला नाही नाही काय म्हणणार.
वाव!
चला या नाश्ता करायला. काय आहे नाश्त्यात आज?
पोहे
नाश्त्यात काय आहे? पोहे आहे. चांगले झाले का? कसे झाले?
एक एक नंबर,
अरे बापरे, एक नंबर बोलायला शिकले तर सारखं एक नंबर म्हणते.
अनकाउंटेबल नंबर,
आणि ही बघा अनकाउंटेबल नंबर. कोणाचं काय तर कोणाचं काय.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झाले बघा. एक नंबर बोलायला शिकले तर सारखं एक नंबर. कसं झालं काय विचारलं की एक नंबर. खाली वाकून खावा, सांडू नका. या नाश्ता करायला तर बोला.
या नाश्ता करायला, या नाश्ता करायला तुम्ही पण.
हम्म.
छान झाल्या
चला या जेवायला.
या जेवायला.
तर आज जेवणात काय काय बघा,
शेवची भाजी
शेवची भाजी आणि तांदळाची भाजी आपल्या टेरेसवरची, आणि कुठली हा शेवग्याची भाजी झाडाची, आणि कुठली तांदळाची सांगितलं, आणि दुसरी कुठली तर आहे की
थांब जरा मी देते. मोरिंगा मोरिंगा हा तांदळाची भाजी तीनच की ही तांदळाची होती.
हां, आणि हे कैरी. कैरी कुठली?
कैरी आपल्या शेतातले फार्म हाऊसचं.
हां, म्हणजे सगळं बघा शेतातलंच आहे. आणि शेवची भाजी.
गुलाल मावसा
चपातीचा घो पण शेतात.
अरे चपातीचा गहू पण, <laughs> चपातीचा गहू म्हणते, चपाती पण आपल्या शेतातल्या गव्हाची.
चपाती पण आपल्या. आणि आता
म्हणजे सगळंच, फक्त भात आणि शेव सोडली तर.
आणि आता थोड्या दिवसानं शेव पण होईल.
हां
घरातली डाळ करून आणल्या, तुम्हाला बघायला मिळेल. आज मी टेरेसवर चार वाजता जाऊन ते डाळ स्वच्छ करणार, त्यावेळी तुम्हाला बघायला मिळेल.
सगळंच आपल्या शेतातलं <laughs> घरातलं आहे.
जय जवान जय किसान.
चला हा, जय जवान जय किसान.
काय उगाच म्हणतात काय? जय जवान जय किसान.
आणि पप्पा जेवलेत बरं का, नाही तर म्हणसाल पप्पा का नाही जेवले.
पप्पा आधी जेवतात सगळ्यात.
हा सगळेच आज त्यांना लवकर लागते. आता वाजलेत अकरा आणि पप्पांना सकाळी लवकर लागते.
हा
चला,
तर बोलणार.
hello everyone, welcome back to another new vlog. आज आहे मदर्स डे, सो तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि
Mamma, happy Mother's Day.
Thank you.
Mamma, thank you.
Siya Vihaan जेवायला बसले ते बघा.
Thank you.
Thank you.
आणि तुम्ही मला विचारलं होतं की हे हेअर रुटीन दाखव, म्हणजे माझे जे केस थोडेसे लांब वाट आहेत, वाटत नाही आहेत, तर हेअर रुटीन म्हटलं तर असं जास्त काय मी करत नाही, म्हणजे फक्त दोनच गोष्टी आहेत मे बी, त्यामुळेच माझे केस म्हणजे आहेत थोडेसे लांब. तर पहिली गोष्ट तेल, म्हणजे आत्ता पण बघता तुम्ही माझ्या केसांमध्ये तेलच आहे आणि मोस्ट ऑफ the time तेलच असतं. फक्त समजा एखादा शूट वगैरे असेल तर मग मी तेल म्हणजे केस धुते, म्हणजे तेल नाही लावत. आणि इतर वेळी इवन दो vlog जरी रोजचं शूट असेल तरी मी तेल लावलेलं असतं, कारण विदाऊट तेल मला पण चालत नाही. म्हणजे केसांमध्ये तेल मला पाहिजेच असतं, कारण केसांमध्ये तेल नसेल ना, केसांमध्ये के <laughs> केसांमध्ये तेल नसेल ना तर मलाच कसतरी होतं आणि ते एवढं हे वाटत नाही, म्हणजे असं ड्राय ड्राय मला आवडत नाहीत केस, त्यामुळं मी तेल असतंच माझ्या केसांमध्ये. आणि दुसरी गोष्ट बांधून ठेवते. आत्ता जरा मी असं शेंडी घातली आहे, नाहीतर तुम्ही बघतायच रोजच्या माझ्या व्लॉगमध्ये माझे केस वरतीच बांधलेले असतात, म्हणजे खाली जास्त सोडलं की एक तर मुलांमुळे म्हणजे असं आवडतं केस सोडून कुठल्या मुलीला नाही आवडत, तसं मला पण आवडतं. पण काय होतं जेव्हा आपण दोन मुलांची आई असतो ना त्यावेळेला आपल्याला पाच पाच मिनिटाला काम आपलं म्हणजे पुढे येत असतं आणि मग ते केसांमध्ये ना काम सुचत नाही आणि मग इरिटेड होतं. त्यापेक्षा वरती केस बांधले ना जरा मोकळं मोकळं वाटते. प्लस आता उन्हाळा पण आहे त्यामुळे पण केस खाली अजिबात आवडत नाही. आत्ता जरासं मी घातले आजच्या दिवस. आणि तर तेच कारण आहे माझ्या केसांचं की म्हणजे केस जे लांब आहे त्याचं कारण तेच आहे की एकतर तेल मी भरपूर लावते आणि दुसरी गोष्ट वरती बांधून असतात, जास्त मी खाली सोडत नाही.
आणि आणि गाईस मम्मा शॅम्पू थोडाच लावते.
इथे इथे ते हे आहे हां
आणि गाईस मम्मा शॅम्पू थोडाच लावते.
हां शॅम्पू पण मी जास्त करत नाही, आठवड्यातनं एकदाच मी हेअर वॉश करते आणि ते पण डव शॅम्पूने करते. म्हणजे दुसरा कुठला कसं अवेलेबल नसेल तर मग एखाद्या वेळेस दुसरा पण वापरते, एवढं स्ट्रिक्टली पण मी फॉलो करत नाही, पण डव मला आवडतो. आणि हेच तेल लावायचं आणि वरती बांधून ठेवायचं, एवढंच माझं म्हणजे हेअर रुटीन म्हटलं तर एवढंच आहे, दुसरं काय असं विशेष असं काय करत नाही मी केसांच्या वाढीसाठी. आणखीन एक म्हटलं तर आमची मम्मी तेल बनवते, म्हणजे आपलं खोबरेल तेल असतं ना, तर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं किंवा जास्वंदीची फुलं असं टाकून ते तेल उकळवून मग थंड करून बॉटलमध्ये भरून ठेवते आणि मग ते आम्ही तेल लावतो. आणि ते पण एवढं ह्याचं नाही आहे, काय म्हणा खाली उतरायचं आहे, झालं जेवण, ते पुसून खा ना, पुसून खा, नाही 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 पुसून खायचं.
मी ह्यांचा हात धुते आणि मग आणि जे तेल पण आहे ते पण तेल असं एवढं स्ट्रिक्टली रोज असतं असं नाही. आता खूप दिवस झाला संपले तर मम्मीला पण दुसऱ्या कामांमुळे जमलं नाही बनवायचं. आता तुम्ही बघताय रोजच्या व्लॉगमध्ये उन्हाळे पदार्थ बनवते मम्मी, त्यामुळे जरा ते जमलं नाही तेल बनवायला.
आता तांदळाचं पापड बनवणार आहे.
तांदळाचं पापड बनवेल. तर एवढंच दोन गोष्टी. आणि तेल कोणता तर आपला रोजचा नॉर्मल पॅराशूट कोकोनट ऑइल. हे पॅराशूट कोकोनट ऑइल आता ते लास्ट टाइम ते मिळालं नव्हतं म्हणून हे कोको नरिश कोकोनट ऑइल हेच, दुसरं काही असं म्हणजे विशेष काय असं करत नाही. तर केसांना तेच महत्त्वाचं असतं, म्हणजे केसांच्या वाढीसाठी एक तर तेल भरपूर लावायचं आणि लगेच धुवायचं नाही. आता समजा आज लावलं तर लगेच उद्या धुवायचं नाही. तेल ते केसांमध्ये चांगलं मुरू द्यायचं, दोन तीन दिवस तरी तेल असलंच पाहिजे केसांमध्ये. आणि माझं कसं आहे, माझं तर आठवड्यातनं दोनच दिवस विदाऊट तेल असतं, म्हणजे एक तर धुतलेला दिवस आणि त्याच्या दुसरा दिवस. कारण मग कसं आहे, आज धुतले तर मी उद्याचा एक दिवस पण तेल लावत नाही, दुसऱ्या दिवशी पण काही शूट वगैरे असेल तर करून घेते. आणि मग बाकी स किती चार दिवस, चार पाच दिवस तेल असतंच केसांमध्ये. आणि सियाला पण मी तशीच सवय लावली, म्हणजे सियाला पण तेल लावलेलं आवडतं. लाव लाव बोलते, कधी चुकून राहिलं किंवा एखाद दिवस थोडं लावलं तर अजून तेल लाव, म्हणजे चांगलं केसांना पोषण मिळते तेलामुळे. तर हेच कारण असतं केसवाढीचं. चला आता विहान सियाला मला बघते काय काय करायचंय. ए काय चाललंय, मस्ती कोणाच चालू आहे? त्यांच्याबरोबर अजयला पण तेवढीच मस्ती. काय आणलं काय आणलं काय आणलं? इथं अतुलचं चाललंय मम्मीचा मसाज करायचा, हात पाय दुखतायत ते. आणि इथं पप्पाने आणलेत आता आंबे. टॅन टॅडन. ए काय घालतोय, काय घालतोय इथे तू? तुला काय काय येतं मुला, सांग तुला काय काय येतं? ए फॉर ऍपल बोल, ए फॉर बोल ना, ए फॉर बोल, ए ए फॉर ऍपल. आता येते खरं चुकून असं मुद्दाम बोलते बघा. ए फॉर नाही आता बोलते बघा, आमचं बाळ शाण्यासारखं बोलते बघा. A for apple, very good. बघा तुम्हाला म्हटलं ना मी की आमचं बाळ आता बोलतंय. आता बघा, B for ball, B for ball, A A for आजी. <laughs> अरे देवा, ए फॉर आजी म्हणते बघा. B for ball.
A A for apple, B for ball आणि सी फॉर कॅट. म्हण बघू हे तिन्ही. ए हे ए फॉर गाडी.
अरे पण गाडी.
ए काय पण बडबडतो बघ आता तो. आता ह्याला मूड नाही आहे का बोलायचा. बोल ना प्लीज, बोल ना, तुला दाखव ना, तुला तीन येते सांग ना त्यांना. A for apple, B for ball, C for cat. बर वन टू थ्री टेन पर्यंत येते ना तुला? बोलून दाखव. ए तुम्हाला माहिती आहे का आमच्या बाळाला वन टू टेन येते बोलायला? बोल दाखव मला.
दा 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 दा.
हा ए one two three four five six seven eight nine ten बोल दाखव.
वा.
आता लवकर बोल नको, सगळे वाट बघतात तुझी. बोल वन टू थ्री बोल, मग आपण दरवाजा उघडायचा. बोल लवकर, पटकन बोल.
One, two, three, four, five.
Very good. आणि six seven eight nine ten. हे फाय पर्यंत बोललं बघ आमचं बाळ. आता सिक्स सेवन पण बोलते. Six seven eight nine ten.
Six, seven, eight, nine, nine.
Very good. आता एकत्र बोल. One two three four five six seven eight nine ten.
Eight, eleven, forty nine, ten, forty nine, eight,
Eighteen fourteen नाही येत अजून तुला. वन टू टेन येतं, तेवढेच बोलायचं.
one, two, three, four.
हां पुढं पुढं पूर्ण बोल.
E
A for. बघा बाळाला आमच्या सगळ्याला. आपण डोअर ओपन करूया.
हा.
कोण आहे? कोण आहे?
दीदी
दीदी आहे? नाही. अरे ती काढ नको. अरे देव, तुला काय कळतं का नाही रे? आपलं बोट चेंबेल ना तुझं, म्हणून ते लावले पायाचं. कोण आहे? दीदी आहे का बघूया आपण. थांब,
कोण नाहीये?
कोण आहे? बेबी. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे बेबी आहे छोटस. किती क्यूट आहे ना. आमच्या ह्या बाळासारखंच क्यूट आहे. ह्याचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? It's a little teddy. माझ्या बाळाला दे
नाही.
नाही मग मी घेणार.
कुठं ना कुठं ना
हं कशाने? असं उठणार आणि घेणार.
मग मी आतच होणार
कसे ठेवणार?
बसून.
असं ठेवणार? मी तरी पण घेणार. उठणार, असे येणार, असे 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 येणार आणि हे आजची घेणार. माझी बाळ आहे, माझे छोट बाळ आहे ते, माझे बाळ आहे.
मग मग मी वर ठेवून देणार.
वर ठेवून देणार. मला येते, माझा हात पोचतोय वरती. तू कसं ठेवशील? तुझी हाईट छोटी. असं ठेवणार? मी घेऊ शकते, मी हाईट आहे माझी.
मग मी मी कामचा जेवणार.
पांघरूनच्या आत घेऊन झोपणार? हो मी घेणार. माझं बाळ आहे, माझे बाळ आहे.
माझं बाळ नाही, माझं बाळ माझं आहे.
कोणा कोणाचं बाळ आहे? तुझी बाळ आहे? नाही, माझे बाळ आहे.
नाही.
बाळ, माझे बाळ आहे, माझे बाळ, माझे बाळ आहे.
शेणाला दाखव.
तर झोपून उठल्या उठल्या काय चाललंय बघा. सिया माझ्या सियाला लय काम लागतं.
मँगो मँगो
आवडतं.
हम्म,
आई मला घेणार.
हा घेणार आहे मी, एक एक
काम करायला आवडतं.
नको ये ठेवतो.
घेणार.
सूरज त्यांच्या हात मिक्स केलात नाही
नाही,
नाही, ते स्पेशल ठेवलं.
ना? हा, ती स्पेशल खायची.
ते स्पेशल अशी खाल्ली तरी चालते.
हा,
नाही, त्याचा हे करायचं, मिल्कशेक करायचं,
मग ह्याचा काय करायचं?
अरे रोज दूध टाकून खायला नसतं, मग ते हे होतं,
त्याचा ज्यूस करायचा.
नाही, आज मी मिल्कशेक करणार आहे.
शरीरावर डाग पडतात. आं- आंबट तिथं दूध कधीच टाकून खायला नाही.
नाही, वेगळा रस पण प्यायचा त्याचा स्पेशल.
हम्म, हम्म.
हे कोण उठून बसलंय?
तुला माझं शेअर घेत नाही काय?
हे कोण उठून बसलंय?
घेतलं दिसे दोघांना.
अजून आमची झोप गेली नाही. वातावरण कसं झालं? छान झालंय.
मस्त मस्त मस्त.
पाऊस ए ए पाऊस येणार आहे? नाही येणार? नाही, आत्ताच तू बोलला येणार आहे.
तुझी इच्छा ती.
तू बोलला आत्ता पाऊस येणार आहे.
नाही, आज गाईत पाऊस बंद होतो.
म्हणजे
पाऊस बंद होते.
आता हे गाठी
आणि तुला आवडतो का पाऊस?
आलं गाडी
नाही आवडत? हा, पाऊस पडल्यामुळे तर आपल्याला पाणी भेटतं.
हे पाहिजे ना आपल्याला.
कसं कसं
मग पाणी कुठनं भेटेल तुला?
आणि मग आंबा येतो, हो की मँगो येतो, मँगो येतो.
झाड येतं पाऊस पडल्यावर, मग फ्रुट्स येतात, फ्लावर्स येतात, व्हेजिटेबल्स येतात, ग्रेन्स
हम्म.
अगं पदार्थ पदार्थ होते ना.
येतात. काय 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 होते?
आणि तो आंघोळ कशी करणार मला पाणी नसल्यावर? पाणी नसल्यावर तो नाव नाव कसं करणार? म्हणून पाणी जर आहे आणि पिणार काय ताण लागल्यावर? हम्म, पाऊस चांगला असतो. सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी.
सॉरी
सॉरी दे बाप्पा.
सॉरी बाबा. आणि हे तर बघा मँगो.
हा, छान बाळ.
हम्म.
हम्म.
जे म्हणू तू काय कर, सगळं झाल्यावर रवी आणले इथंच घोटते घेवाला
ऊन होतं मला सावलीला लावलं.
हा
घट्ट लगेच आणि
रवी आत्ताच भेटणार आहे?
हा रवी आण, रवी आण.
सगळं झाल्यावर नाही?
नाही नाही, आत्ता दे की त्याला. साखरला काय होत नाही, साखर पळी.
चला, काय आणलंय?
मोदक.
या आपण मोदक खाऊया. मी मोदक खाणार आहे.
मला देणार?
बघा बघा बघा, तांदळाचे मोदक बनवलेत बघा.
मला मला देणार?
आणि आता खाऊन बघूया.
चला, यमी यमी खाऊन बघूया.
आम्ही बाळाला चुटकुसा देते. हा पहिला टेक इन your hand, तुझ्या हातात घे.
ए आ uh आ, हातात घे, हातात घे तुझ्या. हा, खा प्रसाद खावा.
हा,
वा, छान आहे का?
वाव, आता मी पण खाऊन बघते.
आ, खाऊन बघ. अगं, एक घास खाऊन बघ.
हम्म.
हम्म.
चला, आज काय बनवलंय मी सांगते. घरामध्ये मोदक बनवलेत आणि ते पण कशाचे? तांदळाच्या पिठाचे मोदक. आणि आम्ही टेस्ट पण केला, मस्त झाले एक नंबर. विहानची विहानची विहानच्या भाषेत एक नंबर, म्हणजे एक नंबर बोलायला शिकला तर एक नंबर एक नंबर करतो. चला, आता मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. चला तर बघा, इकडं मोदक बनवलेत आणि हे मोदक आहेत तांदळाच्या पिठाचे. नेहमी आम्ही गव्हाच्या पिठाचे बनवतो आणि ह्यावेळी फर्स्ट टाइम तांदळाच्या पिठाचे बनवलेत. विहान बघा, मम्मा अजून दे अजून. आणि तू मग जेवणार काय?
जेवणार काय?
नाही, एक दे.
एक देऊ फक्त? बर. आणि इकडे अजून होत आहेत अर्धे, हे अर्धे आहेत आणि अजून अर्धे होत आहेत इकडे. छान झाले मला. You like it?